नमस्कार, मी पुष्पलता जगताप आणि तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत तुळशी विवाह 2025. यंदा तुळशी विवाह कधी आहे, का आणि कसा करतात तुळशी विवाह, याबद्दल आपण माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया. कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत घरोघरी तुळशीचे लग्न लावले जातात आणि खास करून ज्यांच्या घरी मुला मुलींसाठी स्थळ बघितले जात आहेत, लग्न ज्यांचे करायचे आहे त्यांच्या घरामध्ये तर तुळशी विवाह नक्की करावा असं म्हटलं जातं. पण यामागे नक्की काय कारण आहे? तुळशी विवाह केल्याने त्या कुटुंबाला नक्की कोणता लाभ होतो? आजच्या व्हिडिओमध्ये यंदा म्हणजेच 2025मध्ये तुळशी विवाह कधीपासून कधीपर्यंत करू शकतो आणि सगळ्यात महत्त्वाचं तुळशीचं लग्न घरच्या घरी कसं लावावं आणि तुळशीची थोडक्यात माहिती अशी या एकाच व्हिडिओत आपण या बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. प्रथम जाणून घेऊया तुळशी विवाहाची सुरुवात कधीपासून. तर यंदा तुळशी विवाहाची सुरुवात होणार आहे 2 नोव्हेंबरपासून, म्हणजेच 2 नोव्हेंबरपासून ते 5 नोव्हेंबरपर्यंत तुळशी विवाह केला जाईल. म्हणजेच काय, तर 2 नोव्हेंबर ते 5 नोव्हेंबर यापैकी तुम्ही कोणत्याही दिवशी तुळशी विवाह करू शकता. 5 तारखेला आहे त्रिपुरारी पौर्णिमा आणि या पौर्णिमेने तुळशी विवाहाची समाप्ती होणार आहे. म्हणजेच 2 तारखेला सुरुवात आणि 5 तारखेला समाप्ती. मग 2, 3, 4, 5 या 4 दिवसापैकी कोणताही एक दिवस निवडा आणि तुळशी विवाह करा. मी मगाशी म्हटलं तसं कार्तिक शुद्ध द्वादशीपासून ते पौर्णिमेपर्यंत कोणत्याही दिवशी तुळशीचं लग्न करण्याची प्रथा आहे. तरीसुद्धा प्रामुख्याने बरेच जण कार्तिक शुद्ध द्वादशीलाच तुळशीचा विवाह करतात. काही स्त्रिया आषाढी एकादशीला तुळशीचं रोप लावतात, ते वाढवतात आणि मग कार्तिक शुद्ध द्वादशीला तिचा विवाह करतात. आता जाणून घेऊया विवाहाच्या दिवशी नक्की कोणकोणत्या गोष्टी करायला हव्यात. तर घरातीलच एक कन्या मानून तुळशीला घरातील तुळशी वृंदावनाची किंवा तुळशीचं रोप असलेल्या कुंडीला रंगवायचं, गेरू किंवा चुन्याने रंगवण्याची जुनी परंपरा आहे. त्याचबरोबर बोरं, चिंचा, आवळा ह्या पूजेसाठी ह्या गोष्टी घेतल्या जातात. त्याचप्रमाणे तुळशी वृंदावनावर बोर भाजी आवळा कृष्णदेव सावळा असं सुद्धा लिहिलं जातं. बोर, चिंचा, आवळा, सीताफळ हे सगळं त्या कुंडीमध्ये ठेवावं. कुटुंबातील कर्ता माणूस स्नान करून तुळशीची आणि कृष्णाची पूजा करतो आणि त्यानंतर त्यांना हळद आणि तेल लावून मंगल स्नान घालतो. तुळशीला नवीन वस्त्र अर्पण केले जाते. त्यानंतर मांडवही घातला जातो. ऊसाची आणि धांड्याची खोपटी ठेवतात.
पूजेची सगळी तयारी करून भगवान श्रीहरी विष्णूंना जागं केलं जातं आणि त्यानंतर बाळकृष्ण आणि तुळस दोघांमध्ये अंतरपाट धरून मंगलाष्टक म्हणून त्यांचा विवाह लावला जातो. अनेक घरामध्ये शाळीग्रामाशी तुळशीचा विवाह लावला जातो. घरातील कर्त्या व्यक्तीने त्यानंतर तुळशीचे कन्यादान सुद्धा करायचं असतं आणि नंतर मंत्र पुष्पांजली म्हणून आरती करावी असेही सांगितलं आहे. आपल्या घरातल्या कन्येला श्रीकृष्णासारखा पती मिळावा म्हणून तुळशीचा विवाह लावला जातो. बघा, ज्या घरात मुलामुलींचं लग्न म्हणजे उपवर मुलामुलींचं विवाह लवकर जमतात, मनासारखे जोडीदार त्यांना मिळतात, अशी भाविकांची श्रद्धासुद्धा आहे. त्यामुळे तुमच्या घरात जर कोणी लग्नाची मुलगा मुलगी असतील तर तुम्ही तुळशीचा विवाह नक्की करा. आता बघूया या विधीच्या वेळी तुळशीभोवती दीप आराधना करण्याचीही पद्धत आहे. तुळशीचा विवाह झाल्यानंतर चातुर्मासात जी व्रत घेतलेली असतात त्या सगळ्यांची सांगता करतात. चातुर्मासात जे पदार्थ वर्ज्य मानले जातात त्या पदार्थाचं दान करून मग स्वतः सेवन करायला सुरुवात केली जाते. तुळशी विवाहाच्या दिवशी संध्याकाळी ब्रह्मांड पोकळीतील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वाचा सूक्ष्म लहरीचे ब्रह्मांडात आगमन होते. वातावरणातील विष्णू आणि लक्ष्मी या तत्वाच्या कार्याचे प्रमाण वाढून या लहरीचा संयोग घडून येतो. या लहरीचा संयोग सोहळ्यालाच तुळशी विवाह असं म्हणतात. तुळशीच्या रूपात लक्ष्मीची आणि श्रीकृष्णाची पूजा केली जाते. या दोन्ही तत्वाचा अधिकाधिक लाभ मिळवण्यासाठी संध्याकाळी तुळशी विवाह साजरा केला जातो. तुळशी विवाहाचा मुहूर्त कालात श्री विष्णू लक्ष्मी या दोन तत्वाच्या लहरीचे आगमन आणि संयोग घडून येत असतो. वातावरणातील या सात्विकतेचा फायदा मिळावा यासाठी तुळशी विवाह हा मुहूर्त कालातच केला जातो. तुळशी विवाहाची एक आख्यायिका सुद्धा सांगितली जाते. जालंधर असुराची पत्नी वृंदा अतिशय पतिव्रता होती. तिच्या पुण्यप्रभावामुळे देवांनाही ते राक्षसाला मारणं शक्य होत नव्हतं. तेव्हा देवतांनी भगवान श्रीहरी विष्णूची मदत मागितली. वृंदेची पातिव्रत्य जालंधराचे रक्षण करतंय हे भगवान श्रीहरी विष्णूच्याही लक्षात आलं आणि म्हणूनच त्याने जालंधराचं रूप घेऊन वृंदेच्या महाली प्रवेश केला. वृंदा आनंदून गेली. तिला वाटलं आपला पती आला आहे, पण त्यामुळे तिचं सत्व हरण झालं आणि जालंधराचा मात्र पराभव झाला. हे जेव्हा वृंदेला कळलं तेव्हा वृंदा संतापली, दुःखी झाली. तिने भगवान श्रीहरीला शाप दिला. पण भगवान श्रीहरी विष्णूने तिला वरदान दिलं, तुळस म्हणून तू प्रगट होशील आणि जगात सगळ्यात पावित्र्य गोष्ट म्हणून तू प्रसिद्ध होशील.
त्यानंतर भगवान श्रीहरी विष्णूंनी स्वतःच तिच्याशी लग्न केलं. त्या विवाहाची स्मृती म्हणून कार्तिक शुद्ध द्वादशीला तुळशी विवाह करतात. ही झाली आख्यायिका. पण तुळशी बहुगुणी आणि प्रभावी औषध सुद्धा आहे. त्यामुळे शास्त्राने देवपूजा, श्राद्ध यामध्ये तुळस आवश्यक सांगितले आहे. एखाद्याच्या गळ्यात तुळशीची माळ असणे हे धार्मिकतेचे आणि सदाचाराचे प्रतीक मानले जाते. अनेक व्याधीवर तुळस हे प्रभावी औषध सुद्धा आहे. श्री विष्णूला तुळस अतिशय प्रिय आहे. तुळशीची पाने वाहिल्याने भगवान श्रीहरी विष्णू जितके प्रसन्न होतील तितके ते कशानेही प्रसन्न होत नाही. तुळशी पूजेशिवाय नित्य पूजा पूर्ण होत नाही. मरतेवेळी अंगावर तुळशी पत्र असणारा मनुष्य वैकुंठात जातो अशीही श्रद्धा आहे. आणि म्हणूनच मृतकाच्या मुखात गंगाजलाप्रमाणे तुळशी पत्र ठेवण्यात येते. तुळस दूषित वायू शोषून घेते आणि प्राणवायू सोडते, हे शास्त्राने सिद्ध केले. आणि म्हणूनच दारोदारी तुळशी वृंदावन बांधले जाते. दारात तुळस असणे शुभ मानलं जातं. तिच्याजवळ संध्याकाळी दिवा लावला जातो, नमस्कार केला जातो. तसेच बघा, दारामध्ये सुकलेली तुळस कधीही असू नये. तुळस जर सुकली असेल तर ती वेळीच काढून टाकावी, तिच्या जागी नवीन तुळस लावावी. दारातली तुळस सतत सुकणे हे चांगलं मानलं जात नाही. म्हणूनच तुळशीची योग्य ती काळजी घेतली जावी. तुळशीचं दर्शन केल्याने, स्पर्श केल्याने, ध्यान, नमन, पूजन तसेच सेवन केल्यामुळे युगायुगांची पातकं नष्ट होतात. तुळशीचं बन असलेल्या परिसरातील कोसभर भूमी गंगेसारखी पवित्र होत असते, स्कंदपुराणात म्हटलं आहे. त्याचबरोबर ज्या घरी तुळशीचं बन आहे ते घर तीर्थासारखं पवित्र असतं, असेही ग्रंथामध्ये सांगण्यात आलं आहे. तुळशीच्या वनस्पतीत मुळापासून अग्रभागापर्यंत सर्व देवता वास्तव्य करतात. तर असे हे पवित्र रोप, लक्ष्मीचं प्रतीक असलेली तुळस प्रत्येकाच्या दारात असायलाच हवी आणि प्रत्येकाने यावर्षी तुळशीचा विवाह हा घरच्या घरी अवश्य करावा. जर व्हिडिओमध्ये तुळशी विवाहाचा शुभ मुहूर्त. तुळशी विवाह रविवारी 2 नोव्हेंबर 2025 द्वादशी तिथी सुरू होते 2 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 7:31. त्याचप्रमाणे द्वादशी तिथी समाप्ती होते 3 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 5:07. तुळशी विवाह उत्सव आणि पूजाविधी हा सण एका अनोख्या पद्धतीने साजरा केला जातो आणि या प्रसंगी केली जाणारी पूजा त्याचेच प्रतिबिंब आहे. देवाचा शुभ आशीर्वाद मिळवण्यासाठी या दिवसाची विधी उत्सुकतेने करत असतात. भक्तामध्ये उत्साहाचे वातावरण असते आणि या कार्यक्रमाच्या पूजेतील प्रमुख टप्पे पाहूया. तर तुळशी विवाहाप्रसंगी स्वच्छ कपडे परिधान केल्यानंतर पूजास्थळी सुंदर रांगोळीची काढावी. चार ऊस किंवा अगदी केळीच्या फांद्या वापरून मंडप तयार करावा आणि त्याच चौरस आकार द्यावा. दोन लाकडी चौक्या घ्या आणि त्यापैकी एक पिवळ्या कपड्याने आणि दुसरी लाल कपड्याने झाका. डाव्या चौकीवर भगवान विष्णू किंवा शालिग्रामाची मूर्ती ठेवा किंवा उजव्या बाजूला तुळशीच्या झाडाची कुंडी ठेवा. एक कलश घ्या आणि त्यात पाणी भरा. त्यात एक काही नाणं, एक नाणं, 1 रुपयाचं नाणं, थोडे तांदूळ आणि कलसाच्या तोंडावर आंब्याची पाने किंवा नागिलीची पाने ठेवून त्यावर नारळ ठेवा आणि त्यावर कलश मांडून कलशाची पूजा करा. गणपतीची मूर्ती काळजीपूर्वक एका ताटात ठेवा आणि अर्घ्य करा आणि त्यानंतर ती मूर्ती तांदूळाच्या ढिगाऱ्यावर ठेवा. भगवानांना जानवं, कलावं, कुंकू, हळद, धूप, फुलं, सुगंधी द्रव्य, मिठाई, फळे अर्पण करा. भगवान गणेशाचा शुभ आशीर्वाद घ्या आणि कोणत्याही अडथळ्याशिवाय तुम्हाला विधी करण्याची परवानगी भगवान गणेशाला मागा, त्यांच्याकडे प्रार्थना करा. भगवान विष्णू आणि देवी तुळशीला हळदी कुंकू अर्पण करा. भगवान विष्णूला जानवं आणि कलावं अर्पण करताना तुळशीला चुनरी आणि शृंगार सामग्री अर्पण करा. या औपचारिक विवाहात दोन माळा घ्या किंवा भगवान विष्णू आणि देवी तुळशीला लावा आणि दुसऱ्या माळेवर घाला. वरमालेचा विधी करा. तुळशी देवीला शगुन अर्पण करा. भगवान विष्णूच्या पिवळ्या कपड्याने तांदूळ भरल्यानंतर लाल चुनरी बांधा आणि गठबंधन करा. कन्यादान करताना भगवान विष्णूला काही दक्षिणा किंवा अक्षत अर्पण करा. देवांना भोग अर्पण करा. देवी तुळशी आणि भगवान विष्णू यांचे शुभ आशीर्वाद मिळवण्यासाठी काही मंत्रांचा सुद्धा जप केला जातो. तर तो जप असा आहे की देवी त्वा निर्मित पूर्वमर्ची तासी मुनीश्वर नमो नमस्ते तुलसी पापे हरिप्रिय. आणि हा मंत्र म्हणून नंतर आरती करून पूजा संपन्न होते. तुळशी विवाहाचे ज्योतिषीय फायदेसुद्धा आहे. हिंदू धर्मात तुळशीचे खूप महत्त्व आहे, पण ज्योतिषशास्त्रातही त्याचे तितकेच महत्त्व आहे. जरा जास्त नसल तर एखाद्याच्या जन्मकुंडलीत चंद्र आणि शुक्र दोषाचे नकारात्मक प्रभाव दूर करण्यासाठी ते खूप उपयुक्त असल्याचे म्हटले जाते.
जर एखाद्याच्या कुंडलीत सूर्य आणि चंद्राची स्थिती कमकुवत असेल तर तुळशीची माळ घालणे खूप मदत करू शकते. असे केल्याने 8वा आणि 6व्या भागातील दोष दूर होण्यास मदत होते आणि 7व्या भावालाही बळकटी मिळते. एकीकडे विवाहित व्यक्तीने तुळशीच्या रोपाची पूजा केल्याने त्याच्या वैवाहिक जीवनात आनंद मिळू शकतो आणि दुसरीकडे अविवाहित व्यक्तीने जर या रोपाची पूजा केली तर त्यांना परिपूर्ण जोडीदार सुद्धा मिळतो असे म्हटले जाते. त्यामुळे नातेसंबंध अधिक मजबूत होतात आणि म्हणूनच ज्योतिषशास्त्र तुळशीला खूप आदराने पाहते आणि घरातील वास्तुदोष दूर करण्यातही या वनस्पतीचा खूप महत्त्वाचा वाटा आहे. आता बघूया तुळशी विवाहाशी संबंधित विधी काय करायचा. तर या प्रसंगी अनेक विशिष्ट विधी केले जातात आणि परिणामी लोक या उत्सवाची आतुरतेने वाट पाहतात. या दिवशी भाविकांचा उत्साह आणि अतुलनीय असतो. या दिवसाची संबंधित प्रमुख विधी अशी आहे की पूजेसाठी मंगळसूत्र, हळदीची गाठी दोरीने बांधून बनवले जाते. या दिवशी बनवलेला प्रसाद किंवा भोग सात्विक असतो, सात्विक पदार्थ वापरून बनवलेला जातो. आणि या दिवशी देशातील अनेक प्रदेशामध्ये गोड रोटी भोग म्हणून लोकप्रिय म्हणजेच पुरणपोळी ही सुद्धा लोकप्रिय आहे. पूजेसाठी सहसा 3 किंवा त्याहून अधिक वर्ष जुने कुंडीत लावलेले तुळशीचे रोप वापरले जाते. या शुभ दिवशी तुळशीचे रोप असलेले भांडे लाल रंगात रंगवले जाते, ते नवीन वधूसारखे सजवले जाते. तुळशी मंडपासाठी ऊसाच्या काड्या, आवळा आणि चिंचेच्या फांद्या वापरल्या जातात. या तुळशीच्या झाडाभोवती ठेवून चौकोनी आकार बनवतात. विवाह सोहळा संध्याकाळी केला जातो आणि हिंदू लग्नाशी संबंधित सर्व विधी या दरम्यान काळजीपूर्वक पार पाडले जातात. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की कळवा. तसेच व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेअर करा, कमेंट करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. त्याचबरोबर हाईप सुद्धा व्हिडिओ तुम्ही करा. धन्यवाद, खूप खूप धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.